नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? चोवीस एप्रिल हा दिवस माझ्यासाठी नेहमीच खास राहिलेला आहे, कारण मीही तुमच्याप्रमाणे सी प्लस ब्लड ग्रुपचा आहे आणि चोवीस एप्रिलला आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सचिन तेंडुलकरचा वाढदिवस असतो. या वर्षीचा वाढदिवस हा त्याच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या सांगतेचा वाढदिवस असणार आहे. तो जरा वेगळ्या पद्धतीने साजरा केला जाणार आहे. ह्याच्यासाठी सुरुवातीला सकाळी चोवीस एप्रिलला Prerana association for the blind याच्या विद्यार्थ्यांकरता, दृष्टीहीन विद्यार्थ्यांकरता क्रिकेटची स्पर्धा भरवून सुरुवात ही केली जाणार आहे सचिनच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनची. आणि संध्याकाळी पुण्यातील पौड रस्त्याच्या वरती दिगंबर हॉलच्या वरती असलेल्या सांदण रेस्टॉरंटमध्ये एक वेगळा समारंभ मी आयोजित करतोय. याच्यामध्ये दोन पार्ट आहेत. पहिला पार्ट असा असणार आहे की केक कटिंग वगैरे तर होणारच, सचिनच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन होणार. त्याच्यानंतर मी सचिन देव नाही देव माणूस हा शंभर मिनिटाचा खास कार्यक्रम सादर करणार आहे. खूप जण म्हणतात सचिनला ते क्रिकेटचा देव मानतात. जेव्हा सचिनची कारकीर्द एवढ्या डिटेलमध्ये जवळून बघितल्यानंतर मला कळतं हा देव नाही आहे, हा देव माणूस आहे. कारण त्याचे विचार वेगळे आहेत, त्याची ध्येयासक्ती वेगळी आहे, त्याच्यावरती झालेले संस्कार वेगळे आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी या शंभर मिनिटांच्या ऑडिओ व्हिज्युअल कार्यक्रमाद्वारे मी तुमच्यापुढे सादर करणार आहे, ज्याच्यामध्ये सचिनच्या काही निवडक इनिंगचा सहभाग असेल, त्याचबरोबर सचिनचे विचार काय आहेत हे मांडणाऱ्या सुद्धा काही स्पेशल व्हिडिओ क्लिप्स या तुमच्यासमोर मी सादर करणार आहे. अर्थातच सचिनचे किस्से कहाण्या या तर भरपूर असणारच आहेत, त्याचबरोबर सचिनचे काही निवडक मेमोरेबलिया हे सुद्धा त्या दिवशी मी डिस्प्ले करणार आहे. आणि नंतर सांदण जे अप्रतिम व्हेज फूड सर्व करतं, महाराष्ट्रीयन व्हेज फूड, दर्जेदार व्हेज फूड, त्याच्यामध्ये या कार्यक्रमानंतर मस्तपैकी जेवण करायचं आहे आणि सचिनचा वाढदिवस साजरा करायचा आहे. त्यामुळे जे लोक क्रिकेटवर प्रेम करतात, जे लोक सचिनवर प्रेम करतात आणि जे लोक चांगुलपणावरती विश्वास ठेवतात आणि जे लोक खरे खवय्ये आहेत त्यांच्याकरता हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे चोवीस एप्रिलला संध्याकाळी, ज्याचे डिटेल्स मी खाली तुम्हाला या माहितीमध्ये देतोय. त्यामुळे ज्यांचं क्रिकेटवरती प्रेम आहे, ज्यांचं सचिनवरती प्रेम आहे, जे खवय्ये आहेत त्यांनी या कार्यक्रमाला जरूर यावं. मी तुमची वाट बघतो. काही खास मेमोरेबिलिया तुम्हाला बघायला मिळतील, सचिनचे किस्से कहाणे ऐकायला मिळतील आणि भरपेट जेवणही करायला मिळेल. चला, सचिनचा वाढदिवस एकत्र साजरा करूयात सांदण रेस्टॉरंटला. येणार ना तुम्ही?